पी एल गँग विरुद्ध जो गुन्हा दाखल होता सातपूर पोलीस ठाणे येथे हा खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा या गुन्ह्यामध्ये मोकाची कलम ऍड करण्यात आलेली आहे या गुन्ह्याच्या तपासामध्ये निष्पन्न झालं की पी एल गँग वर आतापर्यंत पी एल गँग प्लस त्याचे सभासद एकूण वीस गुन्हे दाखल आहेत आजपर्यंत आणि या वीस गुन्ह्यामध्ये खून खुनाचा प्रयत्न खंडणी दहशत पसरवणे जमिनी बळकावणे असे विविध प्रकारचे गुन्हे दाखल आहेत या गुन्ह्याला मोकाचे कलम ॲड करून मोकांतर्गत आता तपास सुरू करण्यात आलेला आहे या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत तेरा जणांना अटक करण्यात आली आहे चार जण फरार आहेत आणि इतरही आरोपींची वाढ होऊ शकते यामध्ये सर्व आरोपींची प्रॉपर्टी त्यांनी आतापर्यंत केलेल्या गुन्ह्यामध्ये बळकवलेली प्रॉपर्टी याचा देखील तपास होत आहे आणि कसोशीने तपास हो, सर्व आरोपीला अटक केली जाईल आणि स्ट्रॉंग चार्जामध्ये कोर्टामध्ये दाखल केला जाईल सर संघटित गुन्हेगारी म्हणजे काय काय त्यांच्यावरती आतापर्यंतचे गुन्हे आहेत आणि संघटित गुन्हेगारी म्हणजे त्यांनी काय काय केले खंडणी वसूल करणे किंवा काय प्रकार केले ते जवळपास मागील दहा वर्षापासून सलग या गँगच्या विरोधात गुन्हे त्याच्यामध्ये मर्डर सारखे प्रकार आहेत खंडणी गोळा करण्याचा प्रकार आहे त्याचबरोबर जमिनी बळकावण्याचा प्रकार आहे फायरिंग करणे खुनाचा प्रयत्न करणे असे विविध आर्थिक त्यांनी फायद्यासाठी गुन्हे केलेले आहेत ते मागच्या दहा वर्षापासून ॲक्टिव्ह असलेल्या गँगवरती मोकाची कलम ॲड करून मोकांतर्गत कारवाईच्यामध्ये होत आहे सर त्यांच्या अनधिकृत कामांवरती पण हातोडा हा आपण घातलेला होता आणि आता यापुढे देखील कशा प्रकारे ही कारवाई सुरू जाईल यामुळे खरं तर गुन्हेगारी या, या तसेच इतर आरोपी जे आर्थिक खंडने गोळा करतात त्यांच्या प्रॉपर्टीची चौकशी सुरू आहे महापानगरपालिकेच्या संपर्कात राहून त्यांच्या मालमत्तांवरती घर जागा जिथे ते त्यांनी अनधिकृत बांधकाम केले असतील अशा ठिकाणी महानगरपालिकेच्या समन्वयानं कारवाई सुरू आहे आणि यापुढे देखील कारवाई सुरू राहील नाशिक पोलिसांची ही किडनप मोहीम अजूनही सुरू आहे इतर काही आपल्या रडारवर आहेत का अजून का कशा कारवाई कशापर्यंत यामध्ये जे सर्वच अशा प्रकारचे गुन्हेगार आहेत ज्यांचा लोकांना त्रास आहे सर्वांबरोबर कारवाई सुरू आहे आणि सुरू राहील सर भूषणचा कसा शोध सुरू आहे किती पथके मागार क्राईम ब्रांच पथकं तसेच लोकल पोलीस स्टेशनची पथकं सर्वच पथक सर्वांगीण या गुन्ह्यातील सर्वच फरार आरोपीचा शोध घेत आहेत